Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
संस्थेला गेल्या आर्थिक वर्षात दोन कोटी दोन लाख तीस हजार आठशे पंच्याऐंशी रुपये नफा. आप्पासाहेब दळवी, बार्शी तालुका प्रतिनिधी. सोलापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक सहकारी पतसंस्था बाळे व संस्थेची चाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच स्वैरी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग येथे संस्थेचे चेअरमन सुरेश उर्फ सूर्यकांत गुड या गुडाबांच्या अध्यक्षतेखाली माननीय आमदार दत्तात्रय सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. यावेळी महाराष्ट्र राज्य कृ राज्य कृती समितीचे कोषाध्यक्ष कैलान कल्याणराव बर्डे यांच्यासह संस्थेचे सर्व संचालक उपस्थित होते. संस्थेला गेल्या आर्थिक वर्षात दोन कोटी दोन लाख तीस हजार आठशे पंच्याऐंशी रुपये नफा झाला असून सभासदांना शंभर टक्के लाभांश वाटप करण्याचे जाहीर केले आहे. मुंबई, पुणे येथे संस्थेच्या शाखा लवकरच सुरू करणे, संस्थेच्या सभासदांच्या पाल्यांना त्यांचे लग्न व्यवहारामध्ये आहेर स्वरूपात अकरा हजार रुपये देण्याची शुभमंगल योजना सुरू करण्याचे संस्थेचे जिल्हा माध्यमिक शिक्षक व सेवक सहकारी चव्वेचाळीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे दीप प्रज्वलन करताना संस्थेचे मार्गदर्शक माजी आमदार दत्तात्रय सावंत आणि चेअरमन सुरेश गुंड यांच्यासह संचालक चेअरमन सुरेश गुंड यांनी जाहीर केले. तसेच संस्थेच्या मालकीची शिवाजीनगर मधील सिटी सर्वे नंबर एकशे एकोणपन्नास एक दोन पैकी प्लॉट नंबर चार छापन्न जागा विकसित करणे आणि शहरातील सिटी सर्वे नंबर पंच्याण्णव तेवीस दोन व एकशे बावन्न तीन तीन जामा विक्री करण्यास सभासदांनी मंजुरी दिली. संस्थेच्या सभासदांचा गुणवंत पाल्यांना रोख दोन हजार रुपये प्रमाणपत्र व सन्मानित देऊ सन्मानित करून माननीय आमदार सावंत यांच्या हस्ते गौरवण्यात आले. चेअरमन सुरेश गुंड यांनी अहवाल वाचन करून संस्थेच्या लेखाजोखा सादर केला. सचिव चंद्रकांत भोसले यांनी विषयाचे वाचन केले. या सभेसाठी संस्थेचे कॉम्रेड्स चेअरमन सुप्रिया पांगळ, संचालक समाधान खडगे, शिवाजी शिंदे, तात्यासाहेब काटकर, दत्तात्रय कदम, मारुती गायकवाड, संभाजी चव्हाण, शिवानी थेटे, कैलास देशमुख, सुभाष भीमनावर, नवनाथ मोहोळकर, जवानसिंग राजपूत, राजेंद्र माळी, नामदेव अलवर, विजया पाटील, शंकर वहाणे उपस्थित होते.
चाळीसव्या सर्वसाधारण सभेस उपस्थित असलेले तुम्हा आम्हा सर्व शिक्षक, कर्मचारी, मुख्याध्यापक बांधवाचे नेते आदरणीय माजी आमदार दत्तात्रय सावंत सर, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित आजचे विशेष पाहुणे जे आमदार साहेबांच्या खांद्याला खांदा लावून महाराष्ट्र राज्य शाळा कृती समितीच्या संघटनेची धुरा सांभाळतात असे आमचे मित्र सन्माननीय कल्याणराव बर्डे सर, व्यासपीठावर उपस्थित आपल्या पतसंस्थेच्या व्हाईस चेअरमन सुप्रिया पांगळ उर्फ भुमकर मॅडम, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित माजी चेअरमन समाधानजी गाडगे, राज्य शाळा कृती समितीचे कार्याध्यक्ष मारुतीराव गायकवाड, ज्यांचा आपण एक महाराष्ट्र शासनानं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले नावाचा राज्य पुरस्कार देऊन ज्यांना शासनानं सन्मानित केलं, ते आजच्या कार्यक्रमाचे विशेष सत्कार मूर्ती आमचे मित्र प्राध्यापक तात्यासाहेब काटकर सर, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच संचालक मंडळ, त्याचप्रमाणे मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सभासद बांधव, ज्यांना आज ज्या सभासदांच्या पाल्यांना आपण पारितोषिक देऊन या ठिकाणी त्यांचा सत्कार करणार आहोत, त्यांचं कौतुक करणार आहोत, ते सर्व विद्यार्थी, सर्व पालक आणि सर्व उपस्थित. आज मी आपण या सत्तेचाळीसव्या सभेला चांगल्या संख्येने या ठिकाणी फार मोठं काम होतं. आज रविवारचा दिवस, सुट्टीचा दिवस, त्यात दसऱ्याचा दिवस या असताना सुद्धा अतिशय आनंदाने आणि उत्साहाने या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल सर्व सभासद वर्गांचं, सर्व पाहुण्यांचं मी मनापासून स्वागत करतो. आजच्या या सत्तेचाळीसव्या सभेनिमित्त जो या पतसंस्थेच्या सन तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाचा जो अहवाल आहे, हा वार्षिक अहवाल आपणा पुढं सादर करीत असताना खूप मला आनंद होतो आहे. कारण या आर्थिक वर्षामध्ये पतसंस्थेची धुरा सांभाळत असताना खरोखर आपणा सभासदांचं मोलाचं सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे आणि सभासदांचं सहकार्य लाभल्यामुळं, सर्व संचालक मंडळाने खांद्याला खांदा देऊन काम केल्यामुळं, सहकार्य केल्यामुळं आणि प्रामुख्यानं पतसंस्थेच्या कर्मचाऱ्यांनी अतिशय तळमळीनं काम केल्याबद्दल आज जो काटकर सरांनी जो माझ्यापूर्वीच लेखाजोखा प्रास्ताविकामध्ये मांडलेला आहे आकडेवारीसह, हा मांडत असताना खूप मला आनंद होतोय. पुनश्च त्या आकडेवारीवरती मी दृष्टिक्षेप टाकण्यापेक्षा आपणासमोर आज या ठिकाणी अहवाल आपणापुढे सादर केलेला आहे. त्या अहवालामध्ये पतसंस्थेने पतसंस्थेचा कारभार संचालक मंडळ आदरणीय आमदार दत्तात्रय सावंत सरांच्या नेतृत्वाखाली कशा पद्धतीने करत आहे याचा लेखाजोखा आपणास पाहावयास मिळणार आहे.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.